नमस्कार, आज आपण इथे मुळ्याचा ठेचा करणार आहोत. खूप छान, झटपट आणि अगदी चटकदार झणझणीत असा हा मुळ्याचा ठेचा तयार होतो. तर आज आपण इथे मुळ्याचा ठेचा कसा तयार करायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे मुळं आपण स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरील जे देठ आहेत ते काढून टाकायचे आहेत. आणि आता ह्या मुळ्याचे जे वरील सालं आहेत ती सालं काढून टाकणार आहोत. तर सर्व मुळ्यांचे आपण अशा पद्धतीने सालं काढून टाकायची आहेत. तर इथे सालं काढून झाल्यानंतर किसणीवर जाड बाजूने छान किसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने किसणीवर आपल्याला मुळा छान किसून घ्यायचा आहे. तर इथे मुळा छान किसून झालेला आहे. तर इथे किसलेल्या मुळ्यावर आपल्याला थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. मुळा हा थोडासा उग्र असतो, त्याच्यामुळे उग्रपणा कमी होण्यासाठी आपण मुळ्याला पाच मिनटं मीठ लावून ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने सर्व मुळा आपण जो किसून घेतलेला आहे त्याला आपण छान मीठ चोळून ठेवायचं आहे. तर इथे आपण आता ठेच्याची तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावर आपण शेंगदाणे छान स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. गावाला भाकऱ्या भाजून झाल्यानंतर हा ठेचा बनवला जातो, म्हणजे लोखंडी तव्यामध्ये भाकरी भाजून झाल्यानंतर हा ठेचा बनवला जातो. तर आज आपण इथे लोखंडी तव्यामध्ये हा ठेचा बनवणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या लसूण पाकळ्या छान आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. लसूण छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या, तिखट तिखट मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्या छान आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला इथे पाहू शकता लसूण, शेंगदाणे आणि मिरची छान भाजून झालेली आहे. आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घ्यायचा आहे आणि जिरे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे गॅस बंद करून झाल्यानंतर जिरं छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाच मिनटं झालेली आहेत. इथे पाहू शकता मुळ्याला पाणी सुटलेलं आहे. आता मुळ्यामधील आपल्याला पाणी सर्व काढून टाकायचं आहे, म्हणजे त्याचा उग्रपणा कमी होतो. तर अशा पद्धतीने मुळ्यातील सर्व पाणी काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने मुळा छान आपल्याला पिळून घ्यायचा आहे, म्हणजे मुळ्यातील पूर्णपणे उग्रपणा कमी होतो आणि मुळ्याचा ठेचा खूप छान चविष्ट असा तयार होतो. तर इथे पाहू शकता आपण सर्व मुळा छान पाणी काढून झालेला आहे आणि आता आपण तो एका ताटामध्ये घेणार आहोत.
तर जे आपण लोखंडी तव्यामध्ये शेंगदाणे, जिरे आणि लसूण, मिरची भाजून घेतलेलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि आता मिक्सरमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता मिक्सर छान चालू बंद करून जाड असं ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाण्याचा वापर न करता ठेचा छान आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता. आता हा ठेचा आपण जे मुळ्याचं पाणी काढून टाकलेलं आहे त्या मुळ्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. आता आपल्याला हा ठेचा छान मुळ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा मुळ्याचा ठेचा तयार होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला छान ठेचा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता लक्षात ठेवा, आपण सुरुवातीला मुळ्यामध्ये थोडंसं मीठ घेत वापरलेलं आहे, तर इथे चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. तर आता आपल्याला मूळ मुळा आणि ठेचा छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे छान आपण हा मुळ्याचा ठेचा तयार करून झालेला आहे. आता आपण लोखंडी तव्यामध्ये अगदी थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर जो आपण मुळ्याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे तो अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी छान स्लो गॅसवर परतवून घ्यायचा आहे. तर लोखंडी तव्यामुळे खूप छान अशी चव येते आणि त्याचा खमंग वाढतो. तर शक्यतो लोखंडी तव्यामध्ये हा ठेचा करून बघा, खूप छान तयार होतो. तर अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी स्लो गॅसवर आपल्याला हा ठेचा छान परतवून घ्यायचा आहे. तर अगदीच भाजीचा कंटाळा आला तर हा ठेचा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान चविष्ट असा हा ठेचा तयार होतो. तर इथे दोन ते तीन मिनटं आपल्याला स्लो गॅसवर हा ठेचा छान परतवून घ्यायचा आहे. चवीला अगदी अप्रतिम असा हा ठेचा तयार होतो. तर हा ठेचा तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, अगदी चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि वरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आवडत असल्यास वरून बारीक चिरलेली कोथिंबीरचा वापर करू शकता. तर इथे आपला हा मुळ्याचा ठेचा छान तयार झालेला आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि हा ठेचा आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.